नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. Combine गट क पूर्व परीक्षा निकाल अजून आलेला नाही आहे, पण मुख्य परीक्षा जी आहे ही मुख्य परीक्षा 21 सप्टेंबरला होणार आहे, आयोगाने आपल्याला दिलेल्या टाइम टेबलनुसार. ठीक आहे, सो त्याच्यासाठी फक्त 50 दिवस शेवटचे बाकी आहेत. गट ब मुख्य परीक्षा झालेली आहे आणि आपण बघितलंय की गट ब मुख्य परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना किती जास्त मार्क मिळालेले आहेत. सो कॉम्पिटिशन नेहमीप्रमाणेच या परीक्षेला सुद्धा खूप जास्त असणार आहे, कारण ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नाही तर ते सगळे इंडस्ट्रीयल इन्स्पेक्टर आहेत, तर त्या पोस्टसाठी आहेत. ज्यांच्याकडे टायपिंग आहे मग ते टॅक्स असिस्टंटसाठी आहेत आणि मग ग्रुप सी क्लर्कच्या पोस्ट आहेत सगळ्या. दुसरी गोष्ट की मागच्या वर्षी जरी एवढ्या जास्त जागा होत्या, 7000 जागा होत्या क्लर्कच्या, तरीसुद्धा 120च्या वरती कट ऑफ लागला, 120 121 कट ऑफ लागलेला होता. म्हणजेच आत्ता ज्या जागा आहेत त्यानुसार आपल्याला कुठल्याही याच्यात म्हणजे कुठल्याही अभ्यासक्रमाच्या कुठल्याच गोष्टीत तुम्हाला कुठलीच गोष्ट स्किप करता कामा नये किंवा स्किप आपल्याकडून नाही झाली पाहिजे. यासाठी या 50 दिवसांमध्ये तुम्हाला कसं व्यवस्थित प्लॅनिंग करायचं आहे आणि कुठल्या कुठल्या अभ्यासक्रमावर आत्ता या 50 दिवसामध्ये तुम्हाला फोकस करायचं आहे, सो त्याच्याबद्दल आपण बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त मार्क मिळवून देणारे तुम्हाला दोन विषय मराठी आहे आणि इंग्रजी आहे. मराठी आणि इंग्रजी करताना आत्ता तुम्हाला काय करायचं आहे, तर आत्ता तुम्हाला आयोगाचे PYQ solve करायचे आहेत. PYQ solve करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की कोणते PYQ मला इझिली सुटतात, कोणते PYQ मला सुटत नाहीत, कोणता भाग आहे मराठी व्याकरणाचा जो मला येतोय, कोणता भाग आहे ज्याच्यामध्ये मला कन्फ्युजन होतंय. तर असे घटक तुम्हाला आत्ताच कळायला पाहिजेत. हे तुम्हाला कधी कळेल, जेव्हा तुम्ही PYQ solve कराल तेव्हा. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीत असं वाटते की हा समास आहे, ही संधी आहे, हे क्रियापद आहे, हा प्रयोग आहे, ही शब्दसिद्धी आहे, हा अलंकार आहे, की ज्याच्यामध्ये मला कन्फ्युजन होतंय, की ज्याच्यामध्ये मला उत्तर काढताना थोडंसं कन्फ्युजन होतं, मला येत नाही अशाचा भाग नाही, पण मला दोन ऑप्शनमध्ये जेव्हा दोन पर्याय येतात समान संधीचे, ज्यावेळेस दोन शब्द आहेत किंवा समान शब्द आहेत आणि समास विचारलेले आहेत तिथे, तर त्यावेळेस जेव्हा कधी असा प्रश्न विचारला जातो, प्रयोगाची काही उदाहरणं आहेत, वाक्यांचे प्रकार आहेत, वाक्यांच्या प्रकारांचे काही प्रकार जे आहेत ते, तर विद्यार्थी वाक्य असतील, आज्ञार्थी वाक्य असतील अशी. सो त्याच्यातले जे अपवादांमधली जी वाक्य आहेत जी विचारल्यानंतर मला तिथे कन्फ्युजन होतं आणि मला तिथे क्लिअर येत नाही, सो असे भाग तुम्हाला ओळखायचे आहेत. हे भाग ओळखल्यानंतर या उरलेल्या दिवसांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त त्यांचे रिव्हिजन करायचे आहे. सो तुम्ही सुरुवात आता कशापासून कराल, तर तुम्हाला उलटा अभ्यास करायचा आहे. सगळ्यात आधी तुम्ही PYQ solve कराल, PYQ solve कराल, त्याच्यानंतर मग तुम्हाला कळेल की ठीक आहे, तुम्ही तुमची एक इंडेक्स तयार करा.
एक नोटबुकमध्ये एका पेजवर लिहा की नाम आहे मला सगळं क्लिअर आहे, त्याच्यानंतर संधी आहे मला सगळं क्लिअर आहे, सर्वनाम आहे, विशेषण आहे, क्रियापद आहे की मला हे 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 सगळं क्लिअर आहे, काळ आहे, काळांचे काही प्रकार मला माहिती नाही आहेत, काळांचे जे आख्यात आहेत सो ते मला कुठे कुठे क्लिअर नाहीत, जे वाक्यांचे प्रकार आहेत आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, तर तिथे मला कुठेतरी प्रश्न येतो किंवा तिथे मला कुठेतरी डाऊट येतो, तर त्याला डाऊटच्या याच्यामध्ये ठेवा, तिथे लिहून ठेवा की हे याची रिव्हिजन बाकी आहे, याची रिव्हिजन बाकी आहे, प्रयोगांचे काही प्रकार आहेत, समासाचे काही प्रकार आहेत, त्यानंतर विरामचिन्ह आहेत काही, सो विरामचिन्हांमध्ये मला काही प्रॉब्लेम आहे, मला समानार्थी शब्द माझे आत्तापर्यंत आलेले सगळे झालेले आहेत का, सगळे विरुद्धार्थी शब्द माझे आत्तापर्यंत आलेले सगळे झालेले आहेत का, असं तुम्ही एका पेजवर स्वतःचं मूल्यमापन करा, ते लिहून ठेवा, तरच तुम्ही परफेक्शनकडे जाल, तरच तुम्ही ॲक्युरेसीकडे जाल. जो भाग येतोय त्याची 100 वेळा रिव्हिजन करत बसाल तो मार्क तर मिळून जाईल, पण जो येत नाहीये, जो आपण कधीच क्लिअर करण्याच्या मागे लागत नाही, तर तो भाग मात्र आपला अभ्यास पेपरमध्ये सुद्धा आपल्याला मार्क मिळवून देणार नाही, जिथे की बाकीची मुलं आपल्या वरचढ ठरतील आणि मग त्यांना जास्त मार्क मिळतील. सो स्वतःच्या चुका ओळखा, स्वतःचे कमकुवत घटक म्हणण्यापेक्षा जे ज्याच्यामध्ये आपल्याला डाऊट आहे ते घटक ओळखा, त्या भागांवर आत्ताच काम करा. सो असं मराठीच्या संदर्भात आहे, असं सेम टू सेम तुम्हाला इंग्लिशमध्ये करायचं आहे. वोकॅबलरी काढा, वोकॅबलरी काढल्यानंतर किती सिनॉनिम्स आहेत जे मला येतात, किती सिनॉनिम्स आहेत, मला कन्फ्युजन आहे सिनॉनिम्समध्ये, वन वर्ड सबस्टिट्यूशन मला येतात का, इडियम्स आणि फ्रेजेस कुठलीही आली तर मला त्याच्या वाक्याच्या त्या शब्दानुसार किंवा ती जी म्हण जशी दिसतीये त्यानुसार मला त्याचा अर्थ काढता येतो का, हे याचा अनुभव मला आहे का स्वतः, की मला माझा अर्थ वेगळाच निघतो आणि आयोगाचा अर्थ वेगळाच असतो. असं होत असेल तर मला त्या त्या गोष्टींची सिनॉनिम्स असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, इडियम्स फ्रेजेस असतील, होमोनिम्स असतील, होमोग्राफ्स असतील, स्पेलिंग्ज असतील, तर हे सगळं मला क्लिअर करायचं आहे. आणि त्यासाठी सगळ्यात बेस्ट एकच सोर्स असतो तो म्हणजे PYQ. सगळे PYQ तुम्ही लिटरली कंप्लीट केले की फक्त 4-5 शब्द उरतात जे आपल्याला येत नाही, आणि मग आपलं तिथे थोडंसं व्यवस्थित आपण केलं की मग ते 4-5 मधले 2 शब्द जरी जमले तरी आपण बाकीच्यांच्या पुढे राहतो. पण जर आपण PYQs आत्ता आपल्याला येत नसतील तर मग आपण समजू की आपण बाकीच्यांच्या भरपूर मागे आहोत. सो त्यामुळे PYQवरती जास्त फोकस करायचा आहे. सो तुम्हाला असं मराठीचं करायचं आहे, इंग्लिशचं पण तुम्हाला ग्रामरचं अशाच पद्धतीने करायचं आहे. तुम्हाला इथे सामान्य बुद्धिमापन आणि आकलन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गणितं दिलेली आहेत, मॅथ्स आणि रिझनिंग आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर चालू घडामोडी आहे, आपण करतच आहोत. जुलै ऑगस्टपर्यंतचं चालू घडामोडी तुम्हाला कंप्लीट असायलाच पाहिजेत. आणि मागच्या वर्षांचे महत्त्वाचे पुरस्कार असतील, क्रीडा घडामोडी असतील, व्यक्तिविशेष असेल, प्रमुख नेमणुका असतील आणि ज्या महत्त्वाच्या जागतिक आणि देशातल्या ज्या घडामोडी आहेत तितका घटक तुमचा मागच्या ह्याच्यातला म्हणजे मागच्या इयरबुकमधला आणि आत्ताच्या 7 महिन्यांचं करंट अफेअर्स तुमचं कम्प्लीटच असायला पाहिजे या मुख्य परीक्षेसाठी. त्यानंतर अंकगणित आहे म्हणजे मॅथ्स आहे आपलं, इथं रिझनिंग होतं हे मॅथ्स आहे. त्यानंतर म्हणजे आपण पकडून चालू की 10-10 म्हणजे 20 मार्क येणारच आहेत आपल्याला. त्यानंतर RTI आहे, RTS आहे, सगळी कलमं सगळे त्याचे आत्तापर्यंत आलेले PYQ शब्दन शब्द 30च कलमं आहेत, 30 कलमांमध्ये जे जे शब्दाचा उच्चार झालेला आहे ते सगळं पाठ पाहिजे. PYQ एकूण एक त्यातला पाठ पाहिजे. 3 प्रश्न येणार, 3 पैकी 2 मार्क तरी आपल्याला मिळायलाच पाहिजेत. त्यानंतर पुढे जेव्हा तुम्ही पॉलिटीकडे येता तर पॉलिटीचा फार स्पेसिफिक आणि सोपा अभ्यासक्रम दिलेला आहे. सो इतकाच भाग करायचा, तुमचा घटक काढायचा आहे पुस्तकामधला PYQ मधला. इथे जे दिलेलं आहे घटना तयार झाली, घटनेची वैशिष्ट्य, घटनेची प्रस्तावना, हे जे शब्द इथे दिलेले आहेत फक्त इतकेच शोधायचे आणि तितकेच PYQ आणि तितकंच वाचन करायचं आहे. कलमं आहेत महत्त्वाची, मग त्याच्यात महत्त्वाच्या कलमांमध्ये पण आतापर्यंत जेवढ्या कलमांवर प्रश्न आला ती सगळी कलमं तुम्हाला आली पाहिजेत. जर 324 वर प्रश्न आलाय, 340 वर प्रश्न आलेला आहे, 256 वर आलाय, 275 वर आलेला आहे, 79 वर आलाय, ज्या ज्या महत्त्वाच्या कलमांवर प्रश्न 262 वर आलाय, 263 वर आलाय, 245 वर आलाय, 256 वर आलेला आहे, 365 वर आलाय, 356 वर आलेला आहे, 370 वर आलाय का नाही आला, त्यानंतर 352 वर आलाय. सो मला जेवढ्या जेवढ्या घटकांवर प्रश्न आलेला आहे, 77 वर आलाय, 188 वरती आलाय, 78 वर आलाय, 148 वर आलाय, 145 वर आलेला आहे, 152 वर आलेला आहे, 52 वर आलाय, 54, 55, हे सगळी महत्त्वाची कलमं तुमची पाठच असायला पाहिजेत. आणि इथं तो भाग दिलेलाच आहे आणि तेवढाच भाग तुम्हाला करायचा आहे, बाकी तुम्हाला एक्स्ट्रा काहीच करायचं नाही. हे असेच्या असे घटक तुम्ही PYQ मध्ये शोधलेत की तुम्हाला ते मिळून जातात आणि तेवढ्याच भागांची तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. इतिहासामध्ये सुद्धा इथे भागांचा उल्लेख आहे, सामाजिक आणि आर्थिक जागृती, मग त्याच्यामध्ये तुमचं ब्राह्म समाज असेल, प्रार्थना समाज आहे, आर्य समाज आहे, सत्यशोधक समाज आहे. त्यानंतर जे समाजसुधारक आहेत, समाजसुधारक सगळेच्या सगळे करायचे आहेत आपल्याला. त्यानंतर जी वर्तमानपत्र आहेत सगळेच्या सगळे वर्तमानपत्रांचे PYQ व्यवस्थित केले तर वर्तमानपत्रांचा प्रश्न आरामात आपल्याला सुटतो, कारण जर जोड्या लावा असतील तर 4 ऑप्शन असतात आणि इकडे 4 उत्तर असतात. सो 4-4 प्रश्न तुमचे होतात एका PYQ मधून कुठल्या वर्तमानपत्रांच्या. त्यानंतर शिक्षणाचा परिणाम असेल, त्यानंतर इथं ज्या समकालीन चळवळी आणि मग राष्ट्रीय चळवळी, मग त्याच्यात असहकार चळवळ, सविनय कायदेभंग, त्यानंतर छोडो भारत चळवळ असेल, 1857चा राष्ट्रीय उठाव असेल, शेतकऱ्यांचे उठाव आहे, तिथे उठाव दिलेले आहेत बघा. स्वातंत्र्यपूर्व काळातील व इतर समकालीन चळवळी, मग त्या चळवळींमध्ये आदिवासींच्या चळवळी, शेतकऱ्यांच्या चळवळी, संन्याशांचे उठाव वगैरे हे जे सगळे उठाव आहेत तर तो भाग तुम्हाला इथं करायचा आहे, ना की गव्हर्नर जनरलचा. इथे गव्हर्नर जनरलचा आहे का काही, आहे का नाही आहे?
जमीन सुधारणा, जमीनच्या ज्या काही त्या गोष्टी आहेत सगळ्या, तर तो भाग आहे का इथे? नाही. मग आपण का वाचतोय तो भाग? आपल्याला जे दिलंय, आपल्याला इथं जे मेन्शन केलेलं आहे सिलेबसमध्ये, अभ्यासक्रमात, तो भाग आपला आधी झाला पाहिजे. याला प्रायोरिटीवर ठरवा की प्रायोरिटीवर मला हे घटक करायचे आहेत, मला याचे सगळे PYQ आले पाहिजेत. सो PYQ आधी वाचा, मग तुमचा वेळ जर उरला तर मग धडे वाचा, नंतर मग पुस्तकं वाचा, पण आधी आत्ता PYQ वाचा. त्यानंतर भारताचा आणि महाराष्ट्राच्या भूगोलाचा सुद्धा सेम आहे. याच्यात आयोगाने प्रामुख्याने तुमचा हा जो प्राकृतिक आणि हा जो प्राकृतिकवाला विभाग आहे, त्यानंतर हा जो इथे तुम्हाला लोकसंख्येचे स्थानांतरण आहे, त्यानंतर वने आणि खनिज संपत्ती आहे, त्यानंतर ह्या जे कुठे गेलं बरं आपलं, हां, ग्रामीण वस्त्या आहेत, हे स्पेसिफिकली मेन्शन केलेले घटक आहेत की ज्याच्यावर तुम्हाला 100% प्रश्न आयोग विचारणारच आहे. मग याचे सगळे PYQ तुम्हाला येतात का, तुम्हाला चेक करायचे. त्यानंतर पर्यावरण आहे, पर्यावरणाचे आत्तापर्यंत आलेले फक्त PYQ वाचायचे आहेत, आता त्याच्या खोलामध्ये जायचं नाही. त्यानंतर इथे जो एक्स्ट्रावाला भाग आहे तो कोणता आहे, रिमोट सेन्सिंगवाला भाग आहे आणि ICT म्हणजे कम्प्युटरचा भाग आहे. तर मी मुलांना म्हणते की फक्त PYQच वाचून जा, त्यातला भाग आला तर ठीक, नाही आला तर it's okay. कळालं? म्हणजे त्या 2-4 प्रश्नांसाठी आता वाचत बसणं, आता त्याचे सगळे ग्रंथ काढायचे आणि वाचायचे, ते आपल्याला परवडत नाही. आणि शेवटच्या या घाईघाईच्या वेळेमध्ये जे वाचतो ते आपल्या मेंदूत पण शिरत नाही. आपल्याला वाटतं की ते आपल्याला आलंय, पण जेव्हा परीक्षेत त्याच्यावर प्रश्न येतो आपल्याला ते उत्तर येत नाही, कारण आपली तेवढी म्हणावी, जेवढं पॉलिटी चांगलं वाचलंय तेवढं आपण हे वाचून होईल का आपलं? नाही होणार. सो ते आता आपल्या डोक्यात शिरणार आहे का? नाही. मग जे झालंय तेच परफेक्ट करायचं आणि त्याच्याच भरोशावरती पेपर काढायचा, हे तुमच्या डोक्यात असायला पाहिजे. मग त्या 2 प्रश्नांना ओव्हरकम करण्यासाठी मी इतिहासाची चांगली रिव्हिजन करेन, मी समाजसुधारकांची चांगली रिव्हिजन करेन, मी लोकसंख्या घटक प्रॉपर व्यवस्थित करेन, मी पॉलिटीची चांगली रिव्हिजन करेन, मी सायन्सचे सगळे PYQ आणि महत्त्वाचे सगळ्या घटकांची रिव्हिजन करेन. जर असं कराल तर तुमचे ते 2 मार्क कुठेही ओव्हरकम तुम्हाला करता येतील. आणि मग उरलेले सगळे PYQ वाचून काढा. जर 5 प्रश्न येणार असतील तर हमखास 2 तरी तुम्हाला PYQ मधून सुटतील असे प्रश्न येतील, PYQ मधून सुटतील, इनडायरेक्टली तरी सुटतील. ओके. त्यानंतर रिमोट सेन्सिंगचं पण तसंच आणि कम्प्युटरचं सुद्धा तसंच करायचं आहे सेम. पुढे आहे तुमचं हे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणी आणि वनस्पती. तर ह्याला काय करायचं की जेवढे केमिस्ट्रीचे महत्त्वाचे घटक आहेत तर त्या महत्त्वाचे जे घटक आहेत की नाही त्यांच्या आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला त्यांची टॉपिक लिहिलेले आहेत मी, सायन्सचे महत्त्वाचे घटक, तेवढेच महत्त्वाचे घटकं एक तर प्रिंट काढून घ्या त्याची आणि तेवढंच फक्त करा, बास, फक्त तेवढंच करा. रोग आहेत, कारके आहेत, प्रश्न येणारच आहे, हमखास एक प्रश्न असणारच आहे. प्राण्यांचं वर्गीकरण, वनस्पतींचं वर्गीकरण आणि पंचसृष्टी वर्गीकरण हमखास 2 ते 3 प्रश्न असणारच आहे. सर्व संस्था, त्याच्यामध्ये उत्सर्जन असेल, रक्ताभिसरण संस्था असेल, त्यानंतर आपली चेतासंस्था असेल, प्रश्न येणारच आहे हमखास एक ना एक त्याच्यावरती. ते पेशी, ऊती, पेशी असतील तर एक प्रश्न त्याच्यावर येणारच आहे हमखास. वनस्पती आहेत, वनस्पतींचे रोग आहेत, वनस्पतींना आवश्यक असणारी मूलद्रव्य आहेत, प्रश्न येणारच आहे याच्यावरती हमखास. सो हे असे टॉपिक निवडा आणि टॉपिक वाईज अभ्यास करा की तुमचे ते कमीत कमी 5-6 मार्क तुम्हाला शुअर करता येतील. आणि प्रिलिम्सपेक्षा मुख्यचा पेपर हा थोडासा सोपा असतो, हे कायम असू द्या तुमच्या डोक्यामध्ये, कारण याचा सिलेबसच स्पेसिफिक दिलेला असतो. त्यानंतर आहे इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्समध्ये जर तुम्ही 21,000 जर प्रश्नसंच घेतला तर तुम्हाला हे असेच्या असे टॉपिक तुम्हाला व्यवस्थित दिसतील त्याच्यामध्ये, की सहकार, मौद्रिक आणि वित्तीय संस्था. मग मौद्रिक म्हणजे काय आहे तुमचं, तर मॉनिटरी पॉलिसी आहे. मग तुम्हाला कशाचा अभ्यास करायचा आहे, RBIचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर वित्तीय क्षेत्र आहे, मग तुम्हाला कोणाचा अभ्यास करायचा आहे, बँकिंगचा तिथे अभ्यास करायचा आहे. वित्तीय संस्था जेव्हा म्हणतो तेव्हा IMF, IBRD आणि वर्ल्ड बँक यांचा तुम्हाला अभ्यास करायचा असतो. त्यानंतर WTO आहे, जागतिक व्यापार म्हटलं, आंतरराष्ट्रीय व्यापार म्हटलं की WTO आहे, मग आपल्याला WTOचा अभ्यास करायचा असतो. त्यानंतर उद्योग आणि सेवा क्षेत्र आहे, मग त्याच्यामध्ये लघु उद्योगांची जी धोरणं आहेत, सेजचं जे धोरण आहे, SEZचं धोरण असेल, त्यानंतर 1991चं नवीन आर्थिक धोरण असेल, त्याचा तुम्हाला तिथं अभ्यास करायचा आहे. सहकारावरती मोजून 15 ते 20च ओळींचा अभ्यास करायचा असतो तुम्हाला. जर तुम्ही सगळे PYQ व्यवस्थित बघितले तर तुम्हाला कळून जाईल ते. त्यानंतर जेव्हा तुम्ही सार्वजनिक वित्त करता, सार्वजनिक वित्त तुम्हाला व्यवस्थित अभ्यासायचं आहे. मग त्याच्यात सगळ्या गोष्टी, महसुली जमा काय, महसुली खर्च काय, भांडवली जमा काय, भांडवली खर्च काय, महसुली जमेमध्ये कर जमा काय, करेतर जमा काय, त्यानंतर भांडवली जमेमध्ये कर्ज जमा काय, बिगर कर्ज जमा काय, तर हा सगळा डिटेल अभ्यास तुमचा झाला पाहिजे. त्यानंतर जर वृद्धी आणि विकासाचा विचार केला तर मग HDI आहे, GI आहे, MPI आहे, या सगळ्या घटकांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सो याच्या त्या त्या टॉपिकनुसार दिलेल्या शब्दानुसार जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तरच तुम्हाला मार्क मिळणार आहेत. म्हणजे विचारलं जातंय काहीतरी वेगळं आणि अभ्यास तर काहीतरी वेगळाच चाललाय आपला, असं जर तुम्ही केलं तर तुम्ही कधीच त्या यादीपर्यंत तुम्ही पोहोचणार नाही. आणि त्यामुळे व्यवस्थित डिटेलमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि तुमच्या या अभ्यासासाठी म्हणून मी एक प्लॅनिंग केलेलं आहे. तर याच्या आधी मी खूप दिवस आपण टेलिग्राम चॅनलवरती आपल्या डेली प्लॅनिंग असेल, वीकली प्लॅनिंग असेल, तर ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला सतत टाकत होतो. त्याप्रमाणे भरपूर विद्यार्थी तसं ते फॉलो करत होते, तसं त्यांचा अभ्यास होत होता. आणि आता एक छोटीशी वेगळी गोष्ट म्हणजे ही जी PDF आहे, ही प्लॅनिंगची PDF आहे, ती मी ॲपमध्ये टाकलेली आहे आणि तिथे तुम्हाला 25 रुपये पे करावे लागणार आहेत. हे का? कारण कसं असतं की जेव्हा फ्रीमध्ये आपण एखादी गोष्ट उपलब्ध करून देतो तेव्हा त्या गोष्टीची व्हॅल्यू तितकी राहत नाही. आणि जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही काहीतरी 10-20 रुपये भरून घेता तर एकतर तुमच्या गोष्टी मनामध्ये ही एक गोष्ट असायला पाहिजे की मी 20 रुपये भरलेले आहेत या गोष्टीसाठी, तर मला ती गोष्ट फॉलोच करायची आहे.
किंवा तितक्या सिरियसली तुम्ही तिच्याकडे बघाल, कारण खूप जास्त मेहनतीने प्रत्येक सिलेबसचा प्रत्येक मुद्दा कसा याच्यामध्ये येईल अशा पद्धतीने. उद्या 4 ऑगस्ट आहे, सो 4 ऑगस्टपासून ते 22 ऑगस्टपर्यंतची ही एक PDF आहे आणि त्याच्यानंतर 22 ऑगस्टपासून पुढे जी रिव्हिजन करायची आहे आपल्याला 20 सप्टेंबरपर्यंत, 21ला तर मी 19 सप्टेंबरपर्यंत ती आहे. सो 19 सप्टेंबर 22 सप्टेंबरपर्यंत ही आणि 23 ऑगस्टपासून सॉरी 22 ऑगस्टपर्यंत ही, 22 नंतरची म्हणजे 23 ऑगस्टपासून 19 सप्टेंबरपर्यंतची नेक्स्ट PDF जी आहे तर ती नेक्स्ट PDF तुम्हाला याच्यामध्येच उपलब्ध होणार आहे. याच्यासोबतच तुम्हाला जे करंट अफेअर्सचे लेक्चर्स आपले यूट्यूबवरती सगळे होतात तर त्या सगळ्या यूट्यूबच्या लेक्चर्सच्या जेवढ्या काही PDF आहेत, ज्या माझ्या वेगवेगळ्या बॅचेसमधल्या ज्या करंट अफेअर्सचे मी जे क्वेश्चन्स घेत आहे की जे आम्ही करंट आमची जी लीडर्स मेंटरशिप आहे तर त्या लीडर्स मेंटरशिपमध्ये जे मी क्वेश्चन्स मुलांना देतो, आम्ही डेली त्याच्यामध्ये जे 15 15 15 क्वेश्चन देतो त्याच्यामध्ये जानेवारीपासून तर ते संपूर्ण आता ह्या ऑगस्टपर्यंत म्हणजे जुलैपर्यंतचे सगळे प्रश्न त्याच्यामध्ये आम्ही डेली त्याच्यामध्ये कव्हर करतोय, क्विज स्वरूपामध्ये असतात. तर त्याची एक PDF आहे क्वेश्चनची, ती PDF, ही PDF आणि याच्यानंतरच्या प्लॅनिंगची एक PDF, अशा सगळ्या PDF आणि यूट्यूबवरच्या लेक्चर्सच्या करंटच्या सगळ्या PDF ते त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तिथे फक्त 20 रुपये तुम्हाला, 25 रुपये तुम्हाला भरायचे आहेत आणि त्या PDF तुम्हाला तिथून घ्यायच्या आहेत. काहीही याच्यात हे नाही आहे की तुम्हाला घ्यायलाच पाहिजे आणि तुम्ही घ्याच नाही. ज्याला वाटतंय की मी हे फॉलो करू शकतो आणि मला खरंच एका प्लॅनिंगची गरज आहे, याच्यात तुम्हाला अगदी वेळेपासून कोणकोणते घटक त्या त्या दिवशी कंप्लीट करायचे आहेत हे सगळं याच्यात दिलेलं आहे. मी तुम्हाला ते दाखवते. आता उद्या 4 ऑगस्ट आहे, सो सकाळी तुम्हाला नाम, सर्वनाम आणि विशेषण. तर मगाशी मी जसं सांगितलं तुम्ही हे करायचं पण कसं आहे ते पण सगळ्यात आधी नाम काढायचं. तर तुमच्याकडे 21,000चा प्रश्नसंच असेलच, मराठीचा इंग्लिशचा तुमच्याकडे आहे, तर तो प्रश्नसंच समोर घ्यायचा. नामाचे तुम्हाला 100 प्रश्न वाचून काढायचे. नामाचे जेव्हा 100 प्रश्न तुम्ही वाचून काढले त्याच्यात तुम्हाला कळेल की मला हा टॉपिक येतोय, मला हा टॉपिक येत नाही, मला भाववाचक नाम असेल, ॲबस्ट्रॅक्ट नाम असेल, जे जे काही नामं आहेत तिथं तुम्हाला कुठे कुठे कन्फ्युजन होतं हे तुम्ही नेहमी एका पेपरवरती लिहून काढत चला की मला याच्यात कन्फ्युजन आहे, मला याच्यात कन्फ्युजन आहे. नंतर मग तुम्ही सर्वनामाचे 100 प्रश्न वाचाल, मग नंतर त्या पद्धतीने सर्वनामाचा घटक तुमचा तो रिवाईज होऊन जाईल त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला तिथे लिहायचे तुमचे जे डाऊटवाले जे पॉईंट्स आहेत की नाही, डाऊट्सवाले पॉईंट, आणि त्या दिवशी तुमचा जो जो मुद्दा होणार नाही ते या PDFच्या मागे एक पेज स्टेपल करा आणि तिथे लिहा की या दिवसातला हा भाग झाला नाही, या दिवसातला हा भाग झाला नाही. कारण पुढे जे एक्स्ट्रा डेज ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये 2-2 दिवस तिथे तुम्हाला तो तो भाग कम्प्लीटच करायचा आहे. इथे तुम्ही एक दिवस टाळलात तर तुम्हाला जमणार नाही, कारण एक दिवस टाळलात तर बाकी सगळे जे विद्यार्थी आहेत ते तुमच्या पुढे जाणार आहेत 100%. आणि त्यामुळे फक्त बॅचमधल्या मुलांनाच न देता मी एक असा विचार केला की हे आपण सगळ्याच मुलांसाठीच ठेवूया. सो मराठीचं तुम्हाला सकाळी नाम, सर्वनाम, विशेषण करायचे, 100 100 100च फक्त PYQ करायचे जे की लेटेस्टवाले आहेत ते तुम्हाला 11:30 पर्यंत कंप्लीट कराल तुम्ही. त्यानंतर RTIचा कायदा आहे.
RTIचा कायदा तुमचा आता झालेला आहे कंप्लीट. सो तुम्ही त्याची 1 ते 30 कलमांची रिव्हिजन कराल. कधी? तर दुपारी 2 ते 3च्या वेळेत तुम्हाला ती करायची आहे. त्याच्यानंतर पॉलिटी आहे. सो पॉलिटीचा जो संसदेचा भाग आहे, संसदेतल्या भागाचे खूप सारे महत्त्वाची जी कलमं आहेत ज्याच्यावर आयोग आपल्याला प्रश्न विचारतं, त्याच्यातले वेगवेगळे संसदेमधले प्रस्ताव असतील ज्याच्यावर आपल्याला आयोग प्रश्न विचारत असतं. लोकसभा असेल, राज्यसभा असेल, त्यातल्या भरपूर गोष्टी कोणाला कोणत्या राज्याला जास्त लोकसभेच्या जागा आहेत, कुणाला कमी जागा आहेत, कुणाला एक जागा आहे, कुणाला SCच्या जागा नाही, कुणाला STच्या जागा नाही, असा भरपूर सारा भाग संसदेमध्ये आहे. सो संसदेचे तुम्ही 150 प्रश्न वाचून घ्याल 4 ते 6 या वेळेमध्ये आणि मग तुम्हाला जो आपला कम्बाईन गट ब चा 2024च्या पूर्वपरीक्षेचा जो पेपर होता त्यातली 10 गणितं या आजच्या दिवसामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचे. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला हे अगदी डेट वाईज प्रत्येक सब्जेक्ट कसा कंप्लीट होईल हे सगळं या PDFमध्ये दिलेलं आहे. सो ही PDF आपल्या ॲपवरती आहे. ही 22 तारखेपर्यंतची PDF आहे. ॲक्च्युली मी पूर्ण केलेली होती ही 30 ऑगस्टपर्यंत, पण ते पुढचं छापलं नाही गेलं, मे बी ते सेव्ह नसेल झालं तेव्हा. सो ही पूर्ण PDF आहे ज्याच्यात तुम्हाला अगदी सगळा सिलेबस याच्यामध्ये पुढच्या या प्लॅनिंगमध्ये पुढचे जो 1-2 विषय राहिलेले आहेत ते पुढच्या प्लॅनिंगमध्ये येतील आणि सोबतच याच्यात तुम्हाला अगदी रिव्हिजनपासून सगळं दिलेलं आहे. हे त्या त्या पद्धतीने तुम्हाला त्या त्या दिवशी सगळं व्यवस्थित फॉलो करायचं आहे. 18 ऑगस्ट आहे, 17 ऑगस्ट आहे, जेव्हा तुम्ही जे जे घटक पूर्ण करायचे तुमचे राहून गेलेले होते, जेव्हा तुम्हाला म्हटलं की त्याच्यासमोर तुम्ही स्टार कराल किंवा मागे एक पेपर लावायचा, फुलस्केप पेपर लावायचा, त्याच्यावर लिहायचं की आजच्या दिवसात एवढं होतं पण एवढं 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 ह्याच्यातलं झालं नाही माझं. सो ते तुम्ही या 17 आणि 18 ऑगस्टला तुम्हाला ते सगळं कम्प्लीटच करायचं आहे. ठीक आहे. कोणता मॅथ्सचा पेपर कोणता तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे ते पण दिलेलं आहे. ती PDF आहे आयोगाच्या प्रश्नपत्रिकांची, ती टेलिग्राम चॅनलला मी परत एकदा फॉरवर्ड करते, तिथून ती बघून घ्या तुम्ही. आणि त्याच्यात हे सगळे आयोगाचे आत्तापर्यंतचे सगळे पेपर आहेत, त्याच्यामध्ये ग्रुप बीचे, ग्रुप सीचे, मेन्सचे सगळे पेपर त्याच्यात आहेत. सो तिथून तुम्हाला ते मॅथ्स रिझनिंग मिळून जाईल. सो तिथून तुम्ही ते मॅथ्स रिझनिंग घ्यायचं, त्याच्यात सगळ्या आन्सर की आहेत आयोगाच्या. सो अशा पद्धतीने ही PDF आहे. त्याच्यात पुढची PDF येईल, करंटच्या सगळ्या PDF त्याच्यामध्ये येतील आणि ही एक प्लॅनिंगची PDF येईल. त्यासोबतच जे पूर्वचे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, सो त्या पूर्वचा अभ्यास करण्याची जी प्लॅनिंगची PDF आहे एक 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 महिन्याची असेल ती, कारण अजून आपल्याकडे 3 महिने आहेत. सो 3 महिन्याचा संपूर्ण अभ्यास नाही, एकेका महिन्याची PDF तुम्हाला त्याच याच याच्यामध्ये ती मिळणार आहे. ठीक आहे. सो व्यवस्थित अभ्यास करा, विचार करा की किती मार्क मिळाले तर यावर्षी पोस्ट सिक्युअर होईल, हा विचार आत्ताच करून घ्या आणि तेवढ्या मार्कांच्या मागे आपल्याला लागायचं आहे. ठीक आहे. सो थांबूया आपण इथे.